रोज रोज शाळेच्या डब्यात द्यायचं काय, पौष्टिक पण पाहिजे, मुलांना पण आवडलं पाहिजे. मुलं पालक भाजी खायला कंटाळा करतात, तर याच पालकाच्या भाजीपासून आज मस्तपैकी मी चविष्ट आणि खुसखुशीत असे हे पालकाचे पराठे करतीये. तर नमस्कार मंडळी, मी दीपा, किचन विथ दीपामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. हा palak paratha खायला जितका खुसखुशीत आणि चविष्ट लागतो तितकाच देखील तो बनवायला देखील खूपच सोपा आहे. तर सर्वात अगोदर हा palak paratha करण्यासाठी इथे मी फ्रेश पालकाच्या 2 जुड्या घेतलेल्या आहेत आणि याची देठं कापून हा पालक 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि एका सुती कापडाने हा पालक स्वच्छ पुसून घेतलेला आहे. आता हा पालक चिरून घ्यायचा आहे. त्यासाठी एकदा 7 ते 8 पाने एकावर एक ठेवून हा पालक बारीक असा चिरून घ्यायचा आहे. palak paratha करण्यासाठी इथे मी फक्त पालकाच्या पानाचाच वापर करणार आहे. इथे मी देठांचा वापर करणार नाही, कारण की मी हा पालक शिजवून घेणार नाही. तर पालक अशा पद्धतीनं बारीक बारीक आकारात कापून घ्यायचा आणि शक्यतो हा पालक कापायच्या अगोदरच स्वच्छ याचे पाणी धुवून घ्यायचे आहेत आणि पाणी स्वच्छ धुवून घेतल्यानंतरच पालक अशा पद्धतीनं बारीक कट करून घ्यायचा आहे. सर्व पालक बारीक आकारात मी कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे छोटंसं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता हे वाटण करण्यासाठी 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता याचं पाणी न टाकता थोडंसं जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं आहे आणि वाटण करून झाल्यानंतर लगेचच आपण पराठ्यासाठी पीठ मळून घेऊयात. त्यासाठी इथे सारख्याच वाटीने 2 वाटी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि सोबतच 2 चमचे इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ मी चाळून घेतलेलं नाही. एका वाटीसाठी इथे मी 1 चमचा बेसन पीठ घेतलेला आहे, म्हणजेच 2 वाटीसाठी 2 चमचे इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. या बेसन पिठामुळे काय होतं, आपले पराठे खमंग आणि चविष्ट लागतात. आता जे मिरचीचं आणि लसणाचं जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते यामध्ये टाकून द्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही यामध्ये आलं देखील ॲड करू शकता. सोबतच यामध्ये 1 चमचा ओवा टाकलेला आहे आणि अर्धा चमचा जिरेपूड टाकलेली आहे. तुम्ही यामध्ये अख्खे जिरे देखील यामध्ये टाकू शकता. आता यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. आता हे लाल तिखट टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, कारण की आपण यामध्ये अगोदरच हिरवी मिरचीचं वाटण टाकलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी 1 ते 1.5 चमचा इथे मी गावरान तूप टाकलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे तेल देखील टाकू शकता किंवा तेलाच्या ऐवजी तुम्ही इथे दुधावरची साय देखील यामध्ये ॲड करू शकता. आता या तुपामुळे काय होतं, आपले पराठे खूपच खुसखुशीत असे बनतात. आणि नंतर ही बारीक चिरलेली पालक यामध्ये टाकून द्यायची आहे, पण एकदाच न टाकता थोडी थोडी करून यामध्ये मिक्स करत चालायचं आहे. आणि हा पालक यामध्ये मिक्स करत यामध्ये अजिबात अगोदरच पाणी न टाकता हा पालक यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. पालकामध्ये जो ओलावा असतो त्यामध्येच अगोदर हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. आता राहिलेला पालक देखील सर्व यामध्ये मी ॲड केलेला आहे. आता सर्व पालक यामध्ये मिक्स करून हे पीठ अगोदर मळून घ्यायचं आणि पालक सर्व एकजीव करून झाल्यानंतर नंतरच यामध्ये पाणी ॲड करायचं.
आणि नंतर यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणात पाणी टाकून याचा थोडासा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आणि हे पीठ जास्त पातळ देखील मळून घ्यायचं नाही. याचा मी थोडासा घट्टसर असा गोळा मळून घेतलेला आहे आणि पीठ मळून झाल्यानंतर लगेचच याचे पराठे करायला घ्यायचं नाही. साधारण 5 ते 10 मिनिटांसाठी हे पीठ झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून हे पीठ व्यवस्थित मुरलं जातं. 10 मिनिटांनंतर हे पीठ चांगलं मुरल्यानंतर याच्यावर थोडंसं तेल टाकून हे पीठ पूर्णपणे एकजीव करून मस्तपैकी असं मळून घ्यायचं. हे पीठ पराठे तयार करण्यासाठी रेडी झालेलं आहे. आणि हा पराठा तयार करण्यासाठी इथे मी थोडा मोठ्या आकाराचा गोळा घेतलेला आहे. आता इथे मी चौकोनी आकाराचे पराठे लाटून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही गोलाकार किंवा ट्रायंगल देखील इथे पराठा लाटून घेऊ शकता. आणि हा पराठा लाटून घेण्यासाठी तुम्ही इथे तेलाचा वापर करून देखील हे पराठे लाटून घेऊ शकता, पण इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मला इथे चौकोनी आकाराचा पराठा तयार करायचा आहे. त्या अगोदर मी इथे गोलाकार असा हा पराठा लाटून घेतलेला आहे आणि नंतर यावर थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं. तेल आणि किंवा तूप असं पसरून घ्यायचं आणि त्याला दोन्ही साईडनी फोल्ड करायचं. असा फोल्ड करून घेतल्यानंतर आपला पराठा खुसखुशीत बनतो. आता पहा, वरची आणि खालची बाजू फोल्ड करून घेतल्यानंतर साईडच्या दोन्ही बाजू देखील फोल्ड करून घ्यायच्या आहेत. पण अगोदर वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं किंवा तूप लावून घ्यायचं आणि तूप किंवा तेल लावून घेतल्यानंतरच या दोन्ही साईड ज्या राहिलेल्या आहेत त्या फोल्ड करून घ्यायच्या. मला ज्या आकारामध्ये पराठा लाटायला आवडतो किंवा खायला आवडतो त्या आकारामध्ये हा पराठा लाटून घ्यायचा. तर पहा, अशा प्रकारे हे मी पॉकेट तयार करून घेतलेलं आहे आणि नंतर याला गव्हाचं पीठ लावून हा पराठा चौकोनी आकारात लाटून घ्यायचा. हा पराठा बनवायला देखील खूपच सोपा आहे आणि खायला देखील त्याहूनही चविष्ट आहे. तर पहा, अशा प्रकारे हा चौकोनी आकारात पराठा लाटून घ्यायचा. आपल्याला गोल पराठा लाटून घ्यायचा नाही, इथे चौकोनी आकारात हा पराठा लाटून घ्यायचा आहे. चौकोनी आकारात पराठा लाटून झाल्यानंतर तुम्ही याची जाडी पाहू शकता. थोडासा जाडसरच असा हा पराठा मी लाटून घेतलेला आहे. त्यामुळे काय होतं, मस्त असा खस्ता आणि खुसखुशीत हा पराठा तयार होतो. आता पॅन देखील मस्तपैकी असा गरम झालेला आहे. तुम्ही तेल किंवा तूप टाकून हा पराठा मस्तपैकी असा भाजून घेऊ शकता. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम फ्लेमवर हा पराठा मस्तपैकी खुसखुशीत आणि गोल्डन ब्राऊन रंगावर असा मस्त असा भाजून घ्यायचा. पराठ्याची साईड बदलायच्या अगोदर वरची बाजू मी तेलाने चांगली ग्रीस करून घेतलेली आहे, म्हणजेच वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतर लगेचच याची बाजू बदलून घ्यायची. आता हा पराठा मीडियम फ्लेमवर दोन्ही साईडने तूप किंवा तेल लावत खरपूस होईपर्यंत चमच्याने प्रेस करत मस्त असा भाजून घ्यायचा. पराठा मस्तपैकी खुसखुशीत आणि खरपूस होईपर्यंत छान असा मी भाजून घेतलेला आहे. आता लगेचच हा तव्याच्या बाहेर काढून घ्यायचा आणि सारख्याच पद्धतीने उर्वरित पिठाचे देखील पराठे चांगले लाटून भाजून घ्यायचे आहेत. आता पुन्हा सारख्याच आकाराचा गोळा घेऊन त्याला गोलाकार लाटून तेलाने चांगलं ग्रीस करून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने चांगलं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि पुन्हा दोन्ही साईड फोल्ड केल्यावर तेलाने चांगलं ग्रीस करून घ्यायचं, म्हणजेच तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आणि पुन्हा राहिलेल्या उरलेल्या बाजू देखील चांगले फोल्ड करून घ्यायच्या आणि पुन्हा मस्तपैकी चौकोनी आकारात हा पराठा छानपैकी असा लाटून घ्यायचा.
आणि लाटलेले सर्व पराठे मीडियम फ्लेमवर दोन्ही बाजूने तेल किंवा तूप लावत हलकेसे प्रेस करत खरपूस होईपर्यंत गोल्डन ब्राऊन रंगावर चांगले भाजून घ्यायचे. आता दुसरा पराठा देखील भाजून रेडी झालेला आहे आणि सारख्याच पद्धतीने उर्वरित पिठाचे देखील पराठे लाटून मस्त असे भाजून घ्यायचे. तयार आहेत पौष्टिक, खमंग आणि खुसखुशीत असे हे पालक पराठे. आता मुलं जर पालकाची भाजी खायचा कंटाळा करत असतील तर हे स्वाद डबल करणारे हे पालकाचे पराठे तुम्ही अशा पद्धतीने बनवून मुलांना देऊ शकता. मुलांच्या डब्याला किंवा ब्रेकफास्टला देखील तुम्ही हे पराठे बनवू शकता. हे पराठे तुम्ही लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत किंवा टोमॅटो सॉससोबत देखील सर्व करू शकता. तर आजची ही recipe तुम्हाला नक्कीच आवडली असेल मला आशा आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन recipe व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत.